नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Sari हा महिलांचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय. ज्या महिला रोज साडी नेसत नाही त्यासुद्धा काही कार्यक्रमांना किंवा लग्न समारंभांना आवर्जून साडी नेसतात आणि सध्या तर साड्यांचे रोजच नवनवीन प्रकार बघायला मिळतात. तर सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या साड्यांपैकी साडीचा एक ट्रेंडिंग आणि आकर्षक प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या कुबेरा पट्टू सॉफ्ट सिल्कच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या लाईटवेट आणि सॉफ्ट सिल्कच्या साड्या नेसायलाही कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही तितक्याच आकर्षक दिसतात. यामध्ये भरपूर नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघायला मिळतात. साडीची बॉर्डर म्हणजे साडीचे काठ आणि साडीचा ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असल्याने ही साडी खूपच उठावदार आणि आकर्षक वाटते. सध्या साड्यांमध्ये अशा प्रकारचे पिवळ्या आणि गुलाबी रंगाचे कॉम्बिनेशन सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये लाईट आणि डार्क म्हणजेच गडद आणि फिकट असे सगळेच कलर आणि कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतात. जर तुम्हाला लग्न समारंभासाठी किंवा काही खास प्रसंगी नेसण्यासाठी लाईट वेट आणि सॉफ्ट अशी साडी हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारची साडी ट्राय करू शकता. सध्या साड्यांमध्ये कोणत्या रंगाच्या साड्या या जास्त ट्रेंडमध्ये आहेत याबद्दलचा डिटेल व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. सध्या काठापदराच्या साड्यांवर कोणत्या प्रकारचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, कारण सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्ये देखील नवनवीन फॅशन बघायला मिळत आहे. ज्यांना जास्त हेवी साड्या नेसायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी तर ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.